नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 24 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तुरीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6825 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6970 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे कळंब धाराशिव. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6701 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6900 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे तुरीला 46 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर 7000, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक आलेली आहे 320 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती शेगाव. आवक आलेली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6890 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच तुरीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.